हे परत जर उद्यापासून झालं ना, मी दुकान डायरेक्ट फोडून टाकणार हा. तुम्हाला परमिशन दारू विकायची दिली, तुम्ही धंदा मांडलाय बाहेर. इथून महिला जातात, लहान मुली जातात. काय चाललंय शहरात हे?
ओनर कोण आहे? ओनर कोण आहे? काय तमाशे आहेत? कोण ओनर आहे?
लोक दाखवते पितायत ना, पितायत ना इथे बसून.
हे घे सगळं शूट करा. हे इथे लोक इथे बसून पितायत रेसिडेन्शियल एरियामध्ये.
या ठिकाणी आपण बघतोय बदलापूरचे अनेक नागरिक या ठिकाणी सर्रासपणे मद्यपान करायला उभे असतात.
काय प्रकार आहे? हा, हे काय आहे?
हे जे बदलापूर पश्चिम बाजारपेठेतील आपण बघतोय पूंजा वाईन्स या दुकानाच्या बाहेर सर्रासपणे.
हे बघा, इथं बाहेर पितोय. हा, हे काय? हे काय प्रकार आहे? हे सगळं लावून किती लोकांना त्रास आहे इथे. हे काढून टाका पहिले तुमच्या हाताने. हा, नाही, पहिलं निकालो, पहिल्यांदा काढ.
निकाल देते रे, अभी निकालतो. चलो चलो चलो.
काढ. नाही ना, हे काढ, हे काढ, हे काढून टाक, काढून टाक.
ये प्लेट दे.
हे हे काढ सगळं. हे ओपन कर. काय प्रकार आहे हा? हा, रेसिडेन्शियल एरिया. अरे, बायका येतात येतात इथून. आजूबाजूला काय चालू आहे? काय फालतूगिरी आहे ही? बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे पहिला. तुम्हाला कोण बोलणार नाही म्हणून काही करता काय शहरात? स्टेशन परिसरामध्ये महिला येतात जातात, तुम्ही तर खुला दारू प्यायला देता इथं लोकांना. कापून टाके, कापे पहिल्यांदा, चल.
हे बघ, हे बघ, इकडे इकडे हा बघ.
पोलीस पण झोपा काढताय, काय अर्थ आहे का याला? बायका इथून येतात जातात, तुम्हाला लाजा नाही का रे? ओपन करा सगळं. इथे परत दिसलं ना, फोडून टाकणार आहे, डायरेक्ट फोडून टाकणार दुकान.
आजूबाजूच्या परिसरात आपण बघतोय दारूच्या बाटल्यांचा खच
काय तमाशे लावले ते महिला? हे ओपन कर हे. ए, बाहेर आहे. मी आतमध्ये आहे ना, नाही तर बाहेर व्हायला. इथे लोक रस्ते इथे पितात रात्री साडे दहा अकरा अकरा वाजेपर्यंत तुम्ही दारू पाजता इथे रस्त्यावर.
हे बघ काय चाललंय.
हे काय आहे? हा, लोक आहेत आजूबाजूला, लहान मुलं जातात इथून. तुम्ही बिंदास, तुम्हाला बाहेर जायला यायला कोणी सांगितलं? दारू तुम्ही रस्त्यावर पाजताय.
तुम्हाला विकायची लायसन्स दिलंय, दारू प्यायला बाहेर काय बसायला तुम्ही?
हे परत जर उद्यापासून झालं ना, मी दुकान डायरेक्ट फोडून टाकणार हा. तुम्हाला परमिशन दारू विकायची दिली, तुम्ही धंदा मांडला बाहेर. तिथून महिला जातात, लहान मुली जातात. काय चाललंय शहरात हे? तुम्ही धंदे करता ते नीट करा ना. महाराष्ट्रात येऊन तुमचा आम्हाला पण त्रास. किती महिला जातात इथून? काय आहे का अर्थ याला? काय चाललंय शहरात? समोर रिक्षा स्टँड आहे.
आहे हा.
हे बघ, या काकांना द्या.
दारू विका ना. बाहेर उभं पेटवतो.
इथे महिला पोरी जातात आपल्याला.
एखाद्याने हात धरला तर म्हणणार परत तमाशा आहे त्यांचे.
परत नाव खराब होईल बदलापूर.
हा, एवढं मोठं हॉस्पिटल आहे, पेशंट जातात लोक, जरा थोडी पण लाज वाटत नाही. इथं रस्त्यावरती ट्रॅफिक, तुमची माणसं आतमध्ये कस्टमर येणार, तो बाहेर गाड्या लावतो.
हा, तुझा कोण नेता येईल तर या, नंतर बघू आम्ही.
मग दुकान फुटेल, बोलणार नाही. मग तो कुठला नेता येऊ दे, काय आम्हाला कुठला फरक पडत नाही.
हा, मार्केट आहे दादा, तुम्हाला समजायला पाहिजे ना दादा, काय आहे? तुम्ही या ठिकाणी.
तो विका दारू.